नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नागपूर मनपा निवडणुकीत 100 जागांवर लढण्याची तयारी असल्याचे जाहीर केले आहे. ते म्हणाले की पक्ष संघटना बळकट करण्यात लक्ष केंद्रित असून महाविकास आघाडीत समन्वयाने निर्णय घेतला जाईल. आम्ही 100 जागांवर लढण्याची तयारी करत आहोत. संघटना बळकट करण्यावर आमचं लक्ष आहे. महाविकास आघाडीसोबत चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल. निवडणूक होणार की नाही यावर अजूनही साशंकता आहे. कोर्टात प्रकरणे प्रलंबित आहेत, पण आमची तयारी सुरू आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून समन्वय साधतच आम्ही पुढे जाऊ. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असताना राष्ट्रवादी काँग्रेसने केलेली ही आक्रमक तयारी महाविकास आघाडीतील जागा वाटप आणि संभाव्य युतीच्या चर्चेला वेग देणारी ठरू शकते. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
समन्वयाने चांगल्या पद्धतीनं ऍडजस्टमेंट होईल तिथे आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि काही ठिकाणी नाही झालं तिथे ते अलग लढू येईल.
तर आता तुम्ही किती जागांवर तयारी करताय सर? राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट नागपूर महानगरपालिकेच्या 151 पैकी किती जागांवर तयारी करताय?
आम्ही 151 पैकी जवळजवळ 100 जागेची तयारी आम्ही करतोय सध्या. पण पुढील काळामध्ये काही कोणाशी चर्चा होऊन जर काही ऍडजस्टमेंट झाली तर पाहू, त्याचा विचार करू. कसं आहे की जयंतराव पाटील साहेब आमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत, गेल्या 7-8 वर्षापासून ते अध्यक्ष आहेत आणि जयंत पाटलांनीच आपली इच्छा साहेबांकडे, पवार साहेबांकडे व्यक्त केली की मी आता अनेक वर्षापासून पक्षाचा अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या कुणावर ही जबाबदारी द्यावी अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि त्याच्यामुळे साहेबांनी सांगितलं ठीक आहे, तुमची आता अनेक वर्षापासून तुम्ही आहात, पण कमीत कमी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईपर्यंत आपण राहावं. त्याच्यामुळे जयंत पाटील आता स्थानिक स्वराज्य कसं आहे त्याचा निर्णय आता माननीय शरद पवार साहेब करतील.
प्रश्न आहे.
बोलताना ते बोलले की युवा नेता होते डेप्टी डायरेक्टरच्या ऑफिसमध्ये शिक्षण खात्याच्या, आणि या दलाल लोकांना जर आपण त्यांना चौकशीसाठी बोलावून त्याची चौकशी केली तर सर्व गोष्टी बाहेर येतील. ज्याला नोकरी पाहिजे त्याच्या घरी जाऊन जाऊन त्याला घेऊन जात होते आणि त्यांच्याकडनं पैसे उकळत होते आणि बनावट कागदपत्र हेच करायचे आणि त्याला नोकरी लावून द्यायची. त्याच्यामुळे माझ्याकडे अनेक डेली ते सुद्धा मी वरती पोलीस खात्याला चौकशीसाठी पाठवले आहेत, अनेक तालुक्यातून आलेले आहेत. त्यामुळे जे दलाल आहेत, जे शाळेचे प्रशासक आहेत, जे शिक्षण खात्यातील अधिकारी आहेत, या सर्वांनी मिलीभगत आहे आणि या सर्व मिलीभगत करून हे बनावट कागदपत्र तयार करून पात्रता नसताना सुद्धा अनेकांना नोकऱ्या लावल्या.
अनेकांना ज्यांना नोकऱ्या लागल्या त्यांना आपली शाळा, कोणत्या शाळेत आपली नोकरी आहे ते त्यांना माहित नाही. पगार मिळतो त्यांना, पण कुठे आपली शाळा आहे, रामदास पेठेत आहे की तिकडे त्रिमूर्ती नगरला आहे की इकडे रेशीमबागला आहे, त्यांना माहित नाही. पण पगार त्यांचा व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळे हा घोटाळा नागपूर जिल्ह्यातील हा फार मोठा घोटाळा आहे. 1000 करोडच्या वरती हा घोटाळा असेल. आणि अशाच पद्धतीचे घोटाळे जळगावमध्ये सुद्धा आहे, नाशिकमध्ये सुद्धा आहे. म्हणून माझी सातत्यानं राज्य शासनाला विनंती आहे की त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये अशा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये असे घोटाळे झाले, नागपूर, जळगाव, नाशिकच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये असे घोटाळे झाले त्याची संपूर्ण चौकशी केली तर हा अतिशय मोठा घोटाळा त्या निमित्तानं बाहेर येईल. आणि ज्यांनी हा घोटाळा केला ते दलाल, शाळेचे प्रशासक, शिक्षण खात्याचे अधिकारी, त्याची संपूर्ण चौकशी होईल.